नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Learn with Joy with C N Patil YouTube channel. या चॅनलवर आपण फक्त आणि फक्त शैक्षणिक माहितीचे व्हिडिओज पाहत असतो. आज आपण एक नवीन माहितीचा व्हिडिओ घेऊन आलो आहोत, तो म्हणजे शंभर रुपयाच्या Stampची आता आवश्यकता नाही. तसं तर दहा वर्षापूर्वीच हा जी आर आलेला आहे, परंतु काही ठिकाणी त्याची अंमलबजावणी केली जात नाही. फक्त जे काम प्रतिज्ञापत्रावर होणार आहे, ज्याला तुम्ही पाच किंवा दहा रुपयाचे कोर्ट फी Stamp लावून तुमचं काम होतं आहे, तिथं शंभर रुपयाचा Stamp अजूनही काही ठिकाणी विनाकारण पालकांना किंवा इतरांना याचा भुर्दंड हा भोगावा लागतो आहे. काय आहे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला आवडल्यास निश्चित लाईक करा आणि इतरांना शेअर करायला विसरू नका. परंतु तुम्ही पहिल्यांदा चॅनलला भेट दिली असेल आणि अद्याप तुमच्याकडून नजर चुकीने चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी नवीन माहितीचे व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होतील. बघूया काय आहे ज्या जी आर नेमका. महाराष्ट्र शासनाच्या माहिती तंत्रज्ञान विभागाने चौदा ऑगस्ट दोन हजार तेरा रोजीच असा एक जी आर निर्गमित केला होता की राज्यातील जे काही महा ई सेवा केंद्र असतात, सेतू केंद्र असतात, डिस्ट्रिक्ट इत्यादी प्रकल्पांतर्गत जे देण्यात येणाऱ्या सुविधांकरता प्रतिज्ञापत्राच्या ऐवजी म्हणजे Stampच्या ऐवजी स्वयं घोषणापत्र दिलं तरी सुद्धा चालतं. स्वयं घोषणापत्राचा एक नमुना सुद्धा दिलेला आहे. आता या ठिकाणी बघूया आपण की नेमकं होतं तरी काय, की ज्या ज्या ठिकाणी आपल्याला म्हणजे ज्या ज्या ठिकाणी म्हणजे कुठे महा ई सेवा केंद्र असेल, सेतू से-, सेतू केंद्र असेल, या ठिकाणी शासनाकडून नागरिकांना जे काही सेवा देण्यात येतात, विविध दाखले असतील, सुविधा असतील, तर त्या सेवा विना सायास विना विलंब देणे, तसेच त्या सेवा देण्याच्या प्रक्रियेत एक समानता आणणे यासाठी शासन कटिबद्ध आहे. आणि म्हणून शासनाकडून देण्यात येणाऱ्या सेवा सुविधा दाखला मिळवण्याकरिता अर्जासोबत अर्जदाराला प्रतिज्ञापत्र दाखल करावं लागतं. प्रतिज्ञापत्र नागरिक स्वेच्छापूर्वक व कायद्याचं भान ठेवून सादर करीत असतो. प्रतिज्ञापत्र सक्षम प्राधिकाऱ्यासमक्ष करावं लागतं आणि नागरी सुविधा केंद्र, महा ई सेवा केंद्र या केंद्राद्वारे घेत देण्यात येणाऱ्या सेवा नागरिकांना सुलभ विनासायास देण्यासाठी उपाययोजना करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. म्हणून नागरिकांना या सेवा सुलभ रीतीने उपलब्ध व्हाव्यात म्हणून अर्जासोबत स्वतंत्र प्रतिज्ञापत्र सादर करण्याऐवजी आवश्यक माहिती अर्जदाराने स्वयं घोषणापत्र एकाच अर्जात घेण्याची गरज विचारात घेऊन शासनाने हा निर्णय घेतलेला होता.
तब्बल दहा वर्षापूर्वी. शासनाकडून नागरिकांना नागरी सुविधा केंद्रामार्फत देण्यात येणाऱ्या ज्या सेवांमध्ये प्रतिज्ञापत्र दाखल करणे आवश्यक असतं अशा सर्व सेवांसाठी यापुढे अर्जदाराच्या प्रतिज्ञापत्राच्या ऐवजी स्वयं घोषणापत्र समावेश अर्जामध्ये करण्यात यावा, अशा प्रकारचा एक शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. अर्जामध्ये समाविष्ट करावयाचे घोषणापत्र यासोबत जोडलेल्या ॲनेक्चर प्रमाणे राहील असं सुद्धा इथं म्हटलेलं आहे. आणि म्हणून स्वयं घोषणापत्र या अर्जाचाच एक भाग राहील, ते साध्या कागदावर करण्यात यावे, त्यासाठी न्यायिक कागदाची आवश्यकता राहणार नाही. तर अशा पद्धतीने हा जी आर निर्गमित झालेला आहे. परंतु पाहू शकता या ठिकाणी एक स्वयं घोषणापत्राचा नमुना याच जी आरच्या शेवटी दिलेला आहे. बघा, स्वयं घोषणापत्र मराठीमध्ये अगदी छोटासा आणि सुटसुटीत अशा प्रकारचा हा घोषणापत्राचा नमुना, स्वयं घोषणापत्राचा नमुना, आणि या ठिकाणी हा इंग्रजीमध्ये त्याचाच अनुवाद तशाच पद्धतीचे एक सेल्फ डिक्लेरेशन असं दिलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण स्वयं घोषणापत्र सुद्धा सादर करू शकतो, त्याला शंभरांना दिसते आहे. बघा या ठिकाणी अशा प्रकारचे एक घोषणापत्र असेल, याचा नमुना सुद्धा या जी आरच्या मागे शेवटी दिलेला आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्यास आवडल्यास निश्चित लाईक करा, शेअर करा आणि या ठिकाणी आपण थांबूया. पुन्हा नवीन माहितीच्या व्हिडिओमध्ये भेटणारच आहोत, तोपर्यंत थांबतो. Thank you.